Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
शूरवीर जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त नाभिक समाज बांधवांच्या वतीने जामनेर शहरातील जळगाव रोड येथील शूरवीर जिवाजी महाले चौक या ठिकाणी असलेल्या फलकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी नाभिक समाज बांधव उपस्थित होते.
शिवरक्षक शिवरक्षक शिवा माले की शिवरक्षक शिवा माले की सियावर रामचंद्र की शूरवीर जीवा माले की शूरवीर जीवा माले की शूरवीर जीवा माले की शूरवीर जीवा माले की.
आज आमच्या समाजाचं भूषण, आमच्या समाजाकरिता ज्या आमचे जिवाजी महाले यांचं जे योगदान आहे ते इतिहासामध्ये खूप मोठं योगदान आहे. या महाराष्ट्राच्या इतिहासात आमच्या जिवाजी महालेंनी तो इतिहास घडवला आहे. त्या इतिहासाचं खरोखर खूप महत्त्व आहे. कारण शिवकालीन आमचे महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची जी राजसत्ता स्थापन झाली त्या राजसत्तेमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आमच्या जिवाजी महाराजांची होती. म्हणजे म्हण आहे, होते जीवा वाचले म्हणून शिवाजी महाराज. खरोखर आमच्या या संतांचे खूप मोठे योगदान असल्याकारणाने जिवाजी महालांना महालांची जयंती आम्ही सर्व जामनेर तालुका, जामनेर शहर, सर्व नाभिक समाज बांधव मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि आज त्या निमित्त आम्ही हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आज आम आम्हाला या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय सर्व समाज बांधव इथं उपस्थित झाले आहेत, त्यांचे मी आभार मानतो आणि शेवटी सांगतो की होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. जिवाजी महाराजांचा
महाराज शूरवीर शिवाजी महाराज की
जय.
शूरवीर शिवाजी महाराज की
संत सेना महाराज संत सेना महाराज की
की जय.
शूरवीर शिवाजी महाराज की.
जय.
शूर हा, मोठ्यानं म्हणा ते.
होता जीवा म्हणून वाचला शिवा.
म्हणून वाचला शिवा.
होते शिवाजी
वाचले शिवाजी.
होते शिवाजी.
वाचले शिवाजी.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.